प्रशांत कोरटकरला गाडी पुरवण्यासाठी धीरज चौधरीनं मदत केल्याचं सरकारी पक्षातर्फे न्यायालयात सांगितलं होतं. त्यानुसार जुना राजवाडा पोलिसांनी चौकशी केली, मात्र धीरज चौधरीनं आपण कोरटकरला ओळखत नसल्याचं स्पष्ट सांगितलं. तसंच दुसऱ्या एका मित्रानं सांगितलं म्हणून चंद्रपूरवरून नागपूरला गाडी पोहोचवण्याचं काम केल्याचं त्यानं सांगितलं. त्यामुळं आता या प्रकरणात आणखी काही व्यक्तींची एंट्री झाली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे आणि तपास अधिकारी संतोष गळवे यांनी रविवारी प्रशांत कोरटकरला Kolhapur आतील न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयानं कोरटकरला अकरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान सरकारी वकील सूर्यकांत पवार यांनी न्यायालयासमोर बोलताना प्रशांत कोरटकरला मटका व्यावसायिक धीरज चौधरीनं आलिशान कार पुरवली तसंच आर्थिक मदत केल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार न्यायालयाच्या आदेशानं चौधरीला तपासासाठी ताब्यात घेतलं. वास्तविक यापूर्वी कोरटकरनं आपण धीरज चौधरीला ओळखत नाही असं सांगितलं होतं, तर धीरज चौधरीनंही आपण कोरटकरला ओळखत नाही असं पोलिसांसमोर स्पष्ट केलं. चंद्रपूरच्या एका मित्रानं कोरटकरची बंद पडलेली गाडी सोळा मार्चला नागपूर इथं पाठव असं सांगितलं होतं. त्यामुळं टोईंग व्हेईकलच्या माध्यमातून संबंधित कार नागपूरला पाठवल्याचं चौधरीनं सांगितलं. दरम्यान मंगळवारी प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर केलं जाणार असून त्यावेळी त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे.